नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम झणझणीत आणि स्वादिष्ट अशी हॉटेलसारखी बनणारी हिरव्या वाटणातील मटकीची भाजी. तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडेल. तर चला आपण रेसिपी बनवायला घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे मटकीची झणझणीत अशी भाजी. ह्या मटकीला आहे ना मी घरीच कोंब आणून घेतले, म्हणजेच मोड आणून घेतले. तर तुम्हाला मोड कसे आणायचे याचा व्हिडिओ जर हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही तिथं जाऊन नक्की व्हिजिट करा आणि तो व्हिडिओ बघू शकतात आणि तुम्ही मटकीला मोड आणू शकतात. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. तर मी आता इथं कढई ठेवून घेतली, कढईमध्ये मी पाणी गरम करायला घेतलंय, त्यामध्ये मी हळद टाकून घेतली एक चम्मचभर आणि आता हे पाणीला उकळी येऊ देऊ आपण. त्यामध्ये जी आपण मटकीला कोंब आणले ना ती टाकून घ्यायची आहे, कारण ती मटकी आपल्याला हळदीच्या पाण्यात शिजवून घ्यायची आहे. तरी मटकी ना अशी पण खायला छान लागते हळद आणि मिठामध्ये, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या मुलींना तर फारच आवडते हळद मिठाची मटकी. तर बघा मी इथं साहित्य घेतले. इथं मी 4 कांदे छोटे छोटे ना चिरून भाजून घेतले, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे. आता मी याचं वाटण तयार करून घेणार आहे. तर सर्व साहित्य टाकून आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. फाईन पेस्ट बनवायची. तुम्ही ही भाजी ना भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत खाऊ शकतात, खूप छान लागते खायला. तर बघा इथं मसाला रेडी झाला आहे आणि इकडे आपली मटकी पण शिजली आहे. मस्त छान अशी मटकी शिजली आहे. तर आपण आता ती मटकी काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये भाजी बनवायला घेतली आहे. तर इथं मी 2 पडी तेल घेतलंय. तेलात आपल्याला आता मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं आहे, मग त्यामध्ये मसाला टाकायचा. एकदम तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला मसाला परतवून घ्यायचा आहे. यात मी काही खडे मसाले पण घालून घेतले, जसं गरम मसाला, धनेपूड आणि चिकन मसाला असे 3 मसाले घालून घेतले. आता आपल्या मसाल्याला व्यवस्थित असं तेल सुटलंय, त्यामध्ये मी मटकी टाकून घेते.
तर बघा, इथं मी सगळी मटकी घालून घेतली आहे आणि जे आपण उकडलेलं पाणी होतं ना तेच पाणी घालायचं आहे, म्हणजे एकदम स्वाद छान येतो भाजीला, कारण मटकीचा स्वाद पूर्ण त्यामध्येच उतरलेला असतो ना. तर इथं आपली भाजी ही रेडी झाली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर अशाच आणखी नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.